निरगुडसर येथील राजाराम तुळेकर यांचा गोव्यात अपघाती मृत्यू. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याने निरगुडसर गावावर शोककळा पसरली आहे. कामानिमित्त गेली 27-28 वर्षे गोव्यात काम करत असलेले निरगुडसर तालुका आंबेगाव येथील राजाराम दत्तात्रय तुळेकर वय 52 यांचा गोवा येथे कामावरून घरी जात असताना अपघात होऊन मृत्यू झाला. निरगुडसर येथील राजाराम दत्तात्रय तुळेकर हे गेली 28 वर्षापासून गोवा येथील पत्नी व मुलीसह मडगाव येथे वास्तव्यास असून ते टाटा कंपनीत अधिकारी म्हणून कार्यरत होते. मंगळवारी रात्री कामावरून घरी जात असताना 7:30 वाजण्याच्या दरम्यान रस्त्यावर खड्डा चुकवताना गाडी स्लिप होऊन अपघात झाले. अपघातात ते जखमी झाले. त्यांना स्थानिक नागरिकांनी उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले व उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूची बातमी कळताच निरगुडसर गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. काही वर्षापूर्वी त्यांच्या एकुलता एक मुलाचेही दीर्घ आजाराने निधन झाले. आता त्यांच्या मागे पत्नी, मुलगी, आई वडील असा परिवार आहे. निरगुडसर येथील धर्मराज दूध संस्थेचे सेवानिवृत्त सचिव दत्तात्रय तुळेकर यांचे राजाराम हे चिरंजीव होत.